काय बनवती अगं? तुला असं असं नाही करायचं, दे मी गोल गोल करून देऊ का?
नको नको, काही नाही करते मी आता, हळूहळू कर.
हा का? त्याला नाही का इकडं दूध लावायचं, त्याचा नंबर घ्या ना, काढा ना त्या प्राजक्ताकडून. हां हां हां.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत.
हा, मी करते.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळ झालेली आहे, माझी आंघोळ झाली, केस धुतले मी आज. रात्री मेडिसिन घेतल्या ना त्यामुळे थोडासा हात बरा झाला आहे, पण बेल्ट वगैरे काही लावला नाही हाताला. पण सकाळपासून पूजाने सर्व काही घराची साफसफाई आवरली आहे आणि अजून आंघोळ करायची बाकी आहे.
आंघोळ बाकी आहे, आता मी आंघोळीला चालली आहे.
हां,
आंघोळ करून मग काहीतरी नाही, रात्रीचा मसाले भात आहे मस्त गरम कर.
हां, ठीक आहे ठीक आहे. आमच्या गाद्या वगैरे उचलता येत नाही मला. राहुल मागे बेडरूममध्ये झोपलेला आहे ना, म्हणून तो पसारा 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 झाला आहे दिसतोय तो.
आणि मला पण जड उचलायचं
जाऊ द्या.
पण ठीक आहे, एवढं काही नाही.
<laughs> मिस्टर गेले सकाळी सकाळी शेतात. पप्पा तर मसाले भात खाऊन गेले वाटतं. <laughs> खात होते, आपण झोपातच होतो. आणि बाहेर मस्त कडक ऊन पडलंय सध्या. आता पाऊस नाही आहे, 7-8 दिवस पाऊस येणार पण नाही असं वाटतंय. ए सरडा पूजा, हे बघा सरडा सरडा. आंघोळ कर ना
आंघोळ करायची आहे, आंघोळ करते मी, पण मग माझे कपडे तिकडे आहे ना,
मग. मग तू आण ना कपडे.
दोनच ड्रेस घेऊन आली होती.
तो नवी ब्लू कलरचा टॉप आहे ना माझा, तो घाल. तू मला दिला तो बसतो ना तुला, बसल ना.
तो XXL आहे, तो जास्त मोठा नाही.
आकसला आहे तो धुवून.
आणि तिकडं भांडे पण घासायचे, मग म्हटलं भांडे घासून येते मग आंघोळ करते.
हा का,
काय विचार काय करू,
ठीक आहे ठीक आहे, जाई मग.
तोच विचार करतीये.
मी ना कॉफी ठेवलेली आहे गॅसवर. तुला दूध गरम केलं होतं,
हा का? त्याच्यात केसर टाक ना, फ्रीजवर केसर हा मी टाक, फ्रीजवर डबी ना.
टाक ना. तुझी डबी कुठे आहे? केसरची. तूच मला याच्यात कॉफी दे.
नाही तर नको टाकू त्याच्यात केसर, नको करू गरम, राहू दे.
ते पाटीला धरता येत नाही ना सांडशीनी, मग याच्यात टाक कपात.
हा मी देते ना.
थांब ना, उकळू दे 2 मिनिटं. थांब ना थोडंसं.
आटल ती कॉफी, कडू लागल.
माझा ग्लास तो काचेचा धुवून घे ना.
धुतलेला आहे.
धुतला आहे, आण ना मग. परत एकदा थोडासा ॲक्वाच्या पाण्याने धु थोडासा. <laughs> तुम्ही पण म्हणाल पूजा आली तर किती काम करून घेता येत आई पूजाकडून. रात्री झोपत पूजाच्या पोटावरच हात गेले दोनदा. ती म्हणती सकाळी सकाळी काय ग माझ्या बाळाला मारत होती काय तू?
<laughs> हा ना, फटके देत होती.
<laughs> मला झोपात कळालंच नाही, माझा हात तिच्या पोटावरच जायचा. एवढी का पूजा जास्त झाली ग.
मग याच्यात दे मला थोडे.
घे ओतून घे थोडीशी, घे तुला.
नाही पण कधी नव्हत, लई दिवसांनी आज कॉफी पिती. घे, एवढी बस ना.
हा बस बस बस. चला कॉफी पिते आता मी. दे.
असं पकड ना.
बोट नको पिऊ नको घालू, मी बरोबर पिते.
बापरे, पिऊ घालू का तुला?
हालच हाल माझे सध्या.
अवघड आहे अवघड.
हात वाकडा नाही, असा बोट वाकडे करायला लावले नाही डॉक्टरनी. पण तरी पण मी आंघोळ करताना मग तर घेतला होता पाण्याने भरून, उचलला पण डोक्यावर टाकला पण आंघोळही केली. मग आता काय करणार आहे, त्याला काय विलाजच नाहीये. कप नाही घेऊ शकत का मग मी? चहा पाणी झालाय. पूजा गेली तिच्या घरी, थोडंसं काम आवरायचं होतं. आली पण
आली मी. काहीच काम नव्हतं, काहीच नाही.
नाही.
अमोल भाऊंनी काल रात्रीच थोडीफार साफसफाई करून घेतली होती, भांडे पण नव्हते, काहीच काम नव्हतं. फक्त गेली, गेल्या गेल्या त्यांनी मला नारळ कापून दिलं, कारण मला कापता नाही येत ना.
हां हां हां.
आणि साडी घेऊन आली माझी.
ही साडी?
हा, ही नाही का चोरोटीला ऋतुताईंनी ओटी भरायला दिली होती, पैठणी आहे. म्हटलं ब्लाऊज शिवायला टाकू आता वटपौर्णिमेला घालायला.
बरं बरं, बघू साडी.
बघ ना.
अमोल भाऊने भांडे घासले.
अगं हा, त्यांना असं वाटलं तुझा हात दुखतोय, मी इकडं पण करते तिकडं पण करते. मग रात्री त्यांनी आवरून घेतलं. मला सकाळी म्हणतात, त्यांनी सकाळी चहा पण ठेवला होता, मी आता गेली तर. मला आता म्हणता की चहा पिऊन जाय आता आली तर, पण मग मी चहा बंद केलाय ना. मग मी म्हटलं नाही नाही तुम्ही घ्या म्हटलं.
बघ किती काळजी करता तुझे.
मग विषय का, 10 दिवसाचे 10 नारळ ठेवून गेले माझ्यासाठी. आमचं फ्रूटचं दुकान येतं, रोज एक एक नारळ कापून देता मला प्यायला.
हा का, बरं बरं, घे आता नारळ पाणी घे.
हा घेते ना.
मी घेतली कॉफी. आणि ही साडी पूजाच्या सासूबाईंनी दिली होती ना चोरोटी कार्यक्रमामध्ये, तर पूजाने आणली इथे. ब्लाऊज शिवायचा आहे का?
तुला दाखवू का? ब्लाऊज शिवायचंय त्याचं. छान आहे ना ग. माझ्याकडे चिंतामणी कलर नाही.
ऋतू जॉबला गेली का?
हा नाही नाही, आज रविवार आहे ना, आज त्यांना सुट्टी आहे.
हा, आज सुट्टी असेल.
आणि त्यांच्या बाबांचा बर्थडे पण आहे, मग त्या नाशिकला गेल्या.
हा का, नाही तर मी म्हणणार होते बोलव इकडं.
हा हा, त्या नाशिकला गेल्या.
गेली का मग नाशिकला?
हा नाशिकला गेल्या. आता त्या संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन आहे त्यांचं, मग ते तिकडेच गेल्या. बघ छान आहे ना साडी,
छान आहे, कलर पण मस्त आहे आणि तुला दिसल पण छान.
कलर छान दिसेल ना. लाल कलरचं ब्लाऊज आहे त्याच्यात.
हा मस्त आहे.
म्हटलं शिवायला टाकून देऊ मग, हा ना.
हा छान आहे, छान आहे, मोरपंखी कलर आहे. आणि तुला कलर नाही ना असा?
नाही आहे ना मला असं कलर, म्हणून तर चांगली वाटेल ना, लई सिम्पल नाही वाटणार ना.
छान आहे, मस्त आहे. नाही नाही, चांगली.
ऋतू आहे ना तिच्या लग्नाचं नऊवार घालणार आहे, म्हणजे
हा का, पण का ग तुला मग वट पूजन करायला चालेल का, विचारलं का तू?
चालेल ना. मी खूप सारे व्हिडिओ बघितले, त्या व्हिडिओमध्ये काय होतं, जर 7वा 8वा 9वा महिना असेल ना तर वडाची पूजा नाही करायची, किंवा ज्या असतात बघ ज्यांना डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलेला असतो, गरोदर महिला, त्यांनी नाही करायची.
हां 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 हां.
फक्त जर आपल्याला काही त्रास होत असेल तर. पण मला काहीच त्रास होत नाही, मी सगळे कामं करते. आणि त्याच्यात असं पण होतं की 3रा 4था 5वा महिना असेल ना तर पूजा करू शकता.
हा ना,
तर मग मला करायची पूजा, माझं पहिलंच वर्ष आहे. मी एवढे वर्षापासून उपास करती आणि उपास पहिल्याच वर्षी नको करू का?
बरं बरं ठीक आहे. <laughs> लग्नाच्या आधीपासून वटपौर्णिमेचा उपवास करते, सांग सर्व ताईंना मावशींना.
मग लग्नाच्या आधीपासून वटपौर्णिमा धरायची, हरतालिका धरायची, बिना पानाची उपवास करायची म्हणून.
म्हणून म्हणून तुला एवढा देवासारखा जीव लावणारा नवरा मिळाला.
हा, मग मनासारखं लग्न झालं.
बिचारा नवरा तुझा तुला किती दिवसाचं फ्रूट ठेवून गेले.
मग <laughs> मग त्यांनी 2-3 किलो सफरचंद, त्याच्यानंतर संत्री, 10 नारळ, किवीचं बॉक्स सगळं ठेवून गेले माझ्यासाठी.
केवी.
आता आमचं घरचं फ्रूटचं दुकान आहे, त्यांना माहिती आहे ही खात नाही. ते रोज मला फोनवर विचारता, हे खाल्लं का, ते खाल्लं का.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
<laughs>
पूजा प्रेग्नेंट आहे, पण पूजाला पूजा करायला चालेल की नाही मला नाही सांगता येणार, पण ती बोलतीये की यूट्यूबला तिने सर्च केलं, करता येईल तिला पूजा, कारण 7व्या 8व्या 9व्या महिन्यामध्ये नाही पूजा करतात. पण तरी पण तुम्ही सांगा आम्हाला.
त्यांनी काय सांगितलं की ज्या स्त्रियांना बेड रेस्ट सांगितलेली राहते, ज्यांना खूप कष्ट म्हणजे हालचाल नाही करायची, त्यांनी पूजा नाही करायची आपल्या काळजीसाठी.
हां
पण आता मी सगळं करते ना, घरातलं पण करते, मला बेड रेस्ट वगैरे काही नाहीये, तर मग मी पूजा करू शकते असं.
हां, तर तसं तुम्ही पण सांगा, तुम्हाला काही माहिती असेल तर.
हा
तर चला आता घे नारळ पाणी पिऊ.
हा, पिते मी. तुमची सुरी लय मोठी आहे ग.
मोठी सुरी आहे ना ग मग ती. ॲपल कापलं. ओके.
ॲपल खाते ना आता. चला, नारळ पाणी प्यायचंय, ॲपल खायचंय मला ना. दमादमाने एका एक एवढं नाही जात, थोडं थोडं. आधी ॲपल खाती मग दूध पिती. डॉक्टरनी काम करायला नाही सांगितलंय, तरी पण एवढी साडी बिडी घालून एवढी तयारी करून काय करते तू?
मी माझ्या आवडीचा हक्का नूडल्स, मला खूप आवडतात नूडल्स. हात थोडासा दुखायचा राहिलेला आहे म्हणून म्हटलं चला आज रेसिपीला सुरुवात करू. बरेच दिवस झाले मी रेसिपी शूट केलीच नाही, म्हणून आज शूट करते. 8-10 दिवसापासून काहीच रेसिपी केली नाही ना, आणि थोडंसं हाताला बरं वाटलंय आज, फ्रेश वाटतंय, हात नाही दुखत, डोळा नाही दुखत, म्हणून म्हटलं चला मस्त काहीतरी, दुपारची वेळ झालेली आहे आणि खावं काहीतरी गरमागरम नूडल्स, हक्का नूडल्स बनवते मी.
हम्म
इथे माझा स्टँड कॅमेरा सर्व लावलेला आहे मी आणि भाज्या टाकलेल्या आहे कढईमध्ये. आता नूडल्स टाकते. मुलांना मंचुरियन आवडतं आणि मला हक्का नूडल्स आवडतात.
हम्म. वा वा वा. हे तेच नूडल्स आहे ना आपण त्या दिवशी मॉलमध्ये घेतले होते?
हो तेच आहे, मला आवडतात ना म्हणून मग मी म्हटलं काय
आणि किती दिवस झाले तुला नूडल्स घेऊन आणि एवढ्या दिवसानंतर आज बनवती?
अगं मग रेसिपी करायची होती ना, हात दुखत होता ना, म्हणून मग म्हटलं आज बनवू.
हम्म. मस्त गरमागरम हक्का नूडल्स खायला भेटतील आज. घरचे, बाहेरचे खाऊ नाही देत, अजिनोमोटो असतो म्हणून.
हां
मम्मी घरचे खाऊ शकते ना मम्मी?
हो मग. आणि कसं आहे, मला पण पावसाळ्यामध्ये ना बाहेरचं जास्त खायला आवडत नाही, म्हणून म्हटलं आज आपण घरीच बनवू.
नूडल्स व्यवस्थित असे परतता येत नाही म्हणून मी 2 चमचे घेतले इथे.
आणि इकडे बघा आमची रीलची शूटिंग चालू आहे. किती छान मम्मी मस्त, किती छान वाटतंय असं बघायला.
<laughs> असे गरम गरम नूडल्स मला खरंच किती आवडतात. आपण तुला आठवतं का आपण मार्केटमध्ये गेल्यावर चायनीज खायला गेल्यावर मी नूडल्स मागवायची आणि तू मंचुरियन.
हा, मला मंचुरियन जास्त आवडतं, मम्मीला नूडल्स खूप आवडतं.
हां, मला नूडल्स आवडतात. मी हिला म्हणायची की माझ्यासाठी नूडल्स मागव, पण कसं आहे मला जास्त बाहेरचं नाही आवडत खायला, त्यामुळे मग म्हटलं घरातच आपण आपलं आपलं बनवू.
दोन दोन काम करते मम्मी,
व्हिनेगर लागतंय मला.
शूटिंग पण करतीये आणि नूडल्स पण बनवतीये. बघा इथे मस्त स्टँड लावलाय एका साईडला, मस्त रील्सची शूटिंग चालू आहे. आधी राहुल दादा करायचा, पण आता मम्मी करायला लागली आहे. मम्मी सगळं शिकली आहे आता.
मी स्वतःच करते एडिटिंग पण मी स्वतःच करते आणि सर्व काही मीच करते, शूट वगैरे कॅमेरा लावणं. आता मी व्हिनेगर टाकते थोडंसं, त्यांनी छान टेस्ट येते. आता शेगडी बंद करून टाकते. मस्त गरमागरम नूडल्स छान आहे. कधीतरी छान वाटतं असं चायनीज खायला, कायम कायम नाही पण कधीतरी. हो, स्टँड काढते आता मी. झाले
मस्त गरम गरम आपले हक्का नूडल्स रेडी आहे.
रेडी आहे आता खायला हक्का नूडल्स. गॅसची शेगडी ना माग जाते ना, त्यामुळे मग हात दुखतो. रेसिपी येईल तुम्हाला, नक्की करून बघा. तशा मी आता इथून पुढे तुम्हाला हेल्दी नूडल्स पण रेसिपी शेअर करणार आहे, ज्वारीच्या, गव्हाच्या पिठाच्या. पण आता हे पॅकेट मी आणलं होतं मॉलमधून, म्हणून म्हटलं आज करून टाकू. झाले नूडल्स.
मला शिमला खूप आवडते.
मला पण शिमला आवडते म्हणून मी जास्त 2 टाकल्या. आता तू मला टेस्ट करून सांग, म्हणजे सॉस जर कमी वाटले तर टाकायला टेस्टला.
छान आहे.
सॉस टाकायची गरज आहे का? कोणता?
थोडासा स्पायसी वाला टाक ना थोडा अजून.
चिली सॉस आणि सोया सॉस टाकू का? सोया सॉस फक्त तिखट नाही का?
सोया सॉस नको टाकू, चिली सॉस टाक थोडासा, थोडेसे फिक्के.
हां, मग चिली सॉस टाकते. टोमॅटो सॉस बरोबर आहे ना?
बाकी एकदम छान आहे. नको टोमॅटो सॉस नको.
ओके. आपला खवय्या तिकडं. पप्पा कधी आले ग?
आताच आले
तुम्ही आले? अरे बापरे, टायमिंगवर आले.
पप्पा, एकदम टायमिंगवर आले.
ठीक आहे, आणते मी गरम गरम नूडल्स.
आपल्याला नाही खायचं.
का बरं? थोडेसे गरमागरम नूडल्स इथे तयार आहे. मस्त आहे ना?
मस्त आहे.
तुम्हाला मी कोबी मंचुरियन बनवते का? चालेल का? मिस्टरांना नूडल्स नाही आवडते. थोडेसे टेस्ट तर करा. नको. रेसिपी झाली, साडी चेंज करते. आणि कोबी पण आहे, कापलेला आहे अगं कोबी, फक्त मंचुरियन करायचे, करून देते मी. मस्त क्रिस्पी क्रिस्पी तळलेले मंचुरियन यांना खायचे मिस्टरांना. खूप भारी, मस्त लागते. ऐक ना, कपडे काढते का? काढून घे, वरती सेड खाली दोऱ्या बांधलेले टाकायला लागल तिथं. नाही ना, घरात एवढी जागा घे वाळायला. कोबी ना मस्त बारीक करून घेते आता मी. अर्धाच कोबीचा गड्डा होता, तो मी चॉपरने ना बारीक करून घेतला. तुम्ही किसनीने जरी बारीक करून घेतला तरी पण चालेल किंवा मग थोडासा विळीने सुरीने बारीक करून घेऊ शकता. कोबी कापल्यानंतर त्याला आहे ना अर्धा चमचा मीठ लावून ठेवलं होतं मी 5-7 मिनटं. त्यानंतर मग तो पिळून घ्यायचा. मिठामुळे कोबीला पाणी सुटतं आणि त्यातलं सर्व पाणी काढून टाकल्यानंतरच मंचुरियन करायचे, त्यामुळे मंचुरियन क्रिस्पी होतात. माझा उजवा हात आहे ना दुखत होता, पण डॉक्टरने 2-3 दिवस आराम करायला सांगितला होता. हाताने काही करायचं नाही म्हटले होते, पण मला काही राहत नाही. हात बरा झाला ना थोडासा, तर मग मी लगेच सुरुवात केली कामाला, रेसिपी करायला. आता यामध्ये थोडंसं किसलेलं गाजर टाकलं, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. शिमला मिरची पण बारीक कापून टाकू शकता. त्यानंतर काही मसाले टाकायचे, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड मी करून ठेवलेली असते. आणि लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. थोडंसं मीठ टाकायचं, कारण आधी पण मी कोबीला मीठ लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे मीठ आहे ना बेताने टाकायचं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकायचा आहे, तर इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकते. अंदाजे 2-3 चमचे टाकायचे आणि 2-3 चमचे मैदा टाकायचा. खूप जास्त पीठ इथे वापरायची नाही, जसं लागेल तसं टाकायचं आहे. आता सर्व काही चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. भाज्यांना आहे ना आपोआप पाणी सुटतं, त्यामुळे खूप जास्त पीठ इथे वापरायचं नाही, नाहीतर मग ते मंचुरियन खायला आहे ना थोडेसे पिठाळ लागतात. तर अशा प्रकारे मी इथे ना चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आता हे पीठ तयार झालेलं आहे मंचुरियन करायला. तर चला आता तेल गरम करत ठेवलेलं होतं मी कढईमध्ये. खूप जास्त कडकडीत तेलामध्ये हे सोडायचे नाही, मध्यम आचेवरतीच करायचे, मध्यम तेल गरम असताना. तर अशा प्रकारे छोटे छोटे गोळे यामध्ये करून सोडायचे.
काय बनवती अगं? तुला असं असं नाही करायचं, दे मी गोल गोल करून देऊ का?
नको नको, काही नाही, करते मी आता हळूहळू करते.
दुखायचं बंद आहे का हात?
बंद आहे, बंद आहे.
तुला 3 दिवस हाताला हालचाल नाही सांगितली, पण माझ्या आईला अजिबात राहवतच नाही, एका ठिकाणी बसवतच नाही अजिबात.
पण मला एका ठिकाणी बसवत नाही. हा, काही नाही, हात बरा आहे ग, दुखत नाही.
गोळे गोळे करून देऊ का? तिला कोणाच्या हातचं चालत पण नाही. आपण ग्लास धुवून दिला ना तरी तो 2 वेळा ग्लास धुवून घेते.
असं काही नाही ग.
हा असंच आहे म्हणून तू नाही म्हणती.
हे बघ, छान मस्त तळते आता. कोबी मंचुरियन आहे ना, खूप भारी लागतात, झटपट बनतात.
हम्म. हम्म.
तुम्हाला जर
जसं तुम्हाला मगाशी सांगितलं, मम्मीला नूडल्स आवडतात आणि आम्हाला मंचुरियन, तर मम्मी आज दोन्ही पण करतीये.
जास्त केले होते मी, लहान मुलांना पण आवडतात, तर म्हटलं चला अंशूला शिवला त्यांना पण देऊ. मध्यम तेल गरम असतानाच आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आणि गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत तळायचे, म्हणजे आतपर्यंत ते छान शिजले जातात, कच्चे राहत नाही. अशा प्रकारे.
अण्णाकडे डबा पाठवते का?
धरे शिवला त्यांना दे, अंशूला त्यांना नूडल्स तयार तूने केले सांग.
चल मी पण येते, 6 वाजले. शिवलेला अमृत अध्याय वाचून देवपूजा वगैरे करून येते.
ठीक आहे ठीक आहे, ये. हां,
बिचारे देवघरामध्ये एकटी असते.
आपले कपडे सुकले का? गरम गरम मंचुरियन. कुठे गेले मिस्टर, कुठे गेले? झाले का आंघोळ? इथं ठेवले बघा. लाईट गेल्या. खूप गरम झालं होतं मला किचनमध्ये, म्हटलं मस्त फॅन खाली बसावं आणि लाईट गेली. चमचा देऊ? हां देते काट्याचा.
त्या नूडल्सपेक्षा हे भारी वाटतं खायला.
चांगले झाले ना मंचुरियन, क्रिस्पी क्रिस्पी. चला, सर्व काही घरातले कामं आवरली आहे आता आणि माझा हात पण बरा झाला आहे. खूप साऱ्या ताईंना टेन्शन होतं, हात दुखतोय, पण डॉक्टर खरंच खूप चांगले आहे की माझा हात लगेच बरा झाला. त्यांनी ज्या मेडिसिन दिल्या ना त्यामुळे ना दोनदाच मी मेडिसिन खाल्ल्या, बाकीच्या तर अजून आहे, तरी पण हात आहे ना व्यवस्थित झाला. हे बघा, अजिबात दुखत नाही आहे. तरी पण मी खूप जास्त जोर लावून हाताने काम करत नाही, जितकं होईल तितकं करते. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे, म्हणजे ज्या ताई सिन्नरमध्ये माझे ब्लॉग बघत असतील त्यांच्यासाठी खास की मला एक हेल्पर पाहिजे कामाला माझ्यासोबत कोणीतरी, कारण घरात लाडू मसाले मी करते, घरातली भरपूर कामं असतात, ते सर्व काही काम करण्यासाठी मला हेल्पर पाहिजे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर इथे स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे मी, तुम्हाला जर काम करण्याची इच्छा असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, कारण मला एक हेल्पर लागते जी कायम माझ्या घरी येईल आणि काम करेल. तर त्यासाठी ह्या नंबरवरती ना कॉन्टॅक्ट करा, मग मी तुम्हाला सांगते. तुम्ही आजचा व्हिडिओ आहे ना, तर आज दुपारपर्यंत जरी आले ना फोन नंबरवरती कॉल करा तर तरी चालेल मला. तर चला आता व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.